चला बनवूया गावरान आंबाड्याची भाजी. फक्त लाल तिखट आणि कांदा यामध्ये एकदम अप्रतिम चवीला लागणारी आंबाड्याची भाजी येथे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आंबाड्याची भाजी छान निसून घेतलेली आहे. फक्त इथे पाने पाने घेतलेले आहेत आणि त्याचे देठ बाजूला केलेले आहेत. आता आंबाड्याची भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मस्त कुकरमध्ये टाकून त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकले आणि ती शिजायला ठेवलेली आहे. आता 2 शिट्ट्या झाल्यावर आपण हे कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आंबाड्याची भाजी चवीला भरपूर आंबट असते, त्यामुळे ही कुकरमध्ये काढून थंड पाण्याने 1 ते 2 पाण्याने धुवून मस्त अशी चमच्याच्या साहाय्याने आटून घ्यायची आहे. आता यासाठी आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीसाठी लागणार आहे 2 चमचे तेल. तेल छान तापले की त्यामध्ये आपण इथे मोहरी आणि जिरे घालणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडले की त्यामध्ये घालायचा आहे भरपूर असा कांदा. कांद्याने भाजीची टेस्ट आणखी वाढते. फक्त आपण इथे कांदा आणि लाल तिखट टाकूनच भाजी करणार आहेत. त्यामध्ये आपण आता घातलेला आहे कांदा. कांदा छान लाल रंगावर आला की त्यामध्ये टाकूया लाल तिखट आणि हळद. हळद लाल तिखट छान तळू द्यायचं आणि नंतर आपल्याला हवी तेवढीच भाजी यामध्ये घालायची आहे. ही भाजी आपण 8 दिवसासाठी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. लागेल तेव्हा काढून मस्त फोडणी देऊन खाऊही शकतो. आता येथे मी थोडीच भाजी घेतलेली आहे. मस्त आता आंबाड्याची भाजी ज्वारीची भाकर किंवा पोळी यासोबतही छान लागते. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आंबाड्याची भाजी येथे आपली तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकायचं, पोळीसोबत खायची किंवा भाकरीसोबत खायची, एकच नंबर टेस्टीला लागते. चला आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. बाय.